बनला काय बापू? बापू हे आण ना प्लेट, आण प्लेट आहे.
चमचे घेऊन आहे.
बनला मित्रांनो आमचा आलू पोहा.
चमचे एक पुन्हा.
चमचा.
ते तर आहे का बाय बरं आता?
नाही.
दिवस कोणत्या म्हणलाच?
सोमवार काल होता ना, आज मंगळवार आहे.
चल द्या बापू, नाही आता मुक्काम कर, कोंबडी आणतो.
नाही करत.
धर.
हा
नाही करत काम आहे.
कामाय कामाय म्हणते आमचा बापू.
धर माय झाकणी देऊ का नाही तर?
आमचा बापू कॅमेरा समोर येत नाही.
तू घे ना बापू बाबा.
तिकडे तोंड करून लागला खाले.
त्या मोठ्या ह्याच्यात दिलं का नाही?
हा
हे?
बाबा खातो मी.
चमचे नाही या पुन्हा, चमचे नाही या पुन्हा.
चमचे.
हो.
हा एक ठेवून आहे का तो पाला?
कुठे का आपण वापरत नाही.
वापरत नाही आम्ही, बनवतही नाही, वापरतही नाही, त्यामुळे सापडत नाही चमचे.
वरतच राहील.
हा
ते तर.
आतमधला काढला वाटतं चष्मा, चमचा <laughs> चष्मा म्हणलं शब्दच चुकते मग, मग दिमाग खराब होणार ना. हा
चष्मा.
कुठला काढला तुमचा चमचा बाई? हा चांगली हो, हळदीमधला काढला ना, धुतला का नाही चांगला?
काला खा ना. हो. तिखटातला.
तिकटातला का? जाऊ दे. चालू आहे मित्रांनो आमचं आलू पोहा खाणं.
तू घे ना.
नाही का?
नाही का?
हो
मान खातो. दे दे बरं.
काय होते?